कितीही प्रयत्न केले तरी मुलाचं मुलीचं लग्न जमत नाहीये किंवा मुलाला नोकरी लागत नाहीये, लागलेली नोकरी टिकत नाहीये, मुलाच्या मागे शुक्लकाष्ट लागलंय की काय असं वाटतंय किंवा मुलाला अपत्य होत नाहीये, यासारख्या अनेक संसारिक अडीअडचणींच्या मागे तुम्ही एक शब्द ऐकला असेल, तो म्हणजे पितृदोष. पण हा पितृदोष होतो कशामुळे आणि या पितृदोषाची नेमकी लक्षणं तरी कोणती असतात, कोणत्या घटना घडल्या की पितृदोष आहे असं सांगितलं जातं, सगळ्यात महत्त्वाचं या पितृदोषावर उपाय काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला सगळ्यात आधी बघूया पितृदोषाची लक्षणं कोणकोणती आहेत. शास्त्रात सांगितल्यानुसार घरात सतत कलह होणं, भांडणं होणं, वादविवाद होणं, मग ते वडील मुलामध्ये असतील, आई मुलामध्ये असतील, नवरा बायकोमध्ये असतील, या प्रकारची भांडणं जर सतत घरात होत असतील आणि घरात त्यामुळे सुखशांती नाही असं वाटत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. किंवा संपत्ती तर भरपूर आहे पण त्याचा उपभोगच घेता येत नाहीये अशी सुद्धा परिस्थिती बऱ्याचदा असते. भरपूर संपत्ती आहे पण आजार पण मागे लागलाय की त्या संपत्तीचा काही उपयोग नाही, संपत्ती सगळी दवाखान्यात जाते. रात्रीची शांत झोप नसणे, घरात आर्थिक स्थिरता नसणे, घरातील मुलांचे विवाह न जमणे, जमल्यास मोडणे किंवा त्यांना संसार सुख नसणे, नोकरी धंद्यावर गदा येणे, आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे, व्यवसायात स्थिरता न येणे, घरात एक प्रकारचं सतत दडपण जाणवणं किंवा अनाठाई पैसा खर्च होणं, व्यसनाधीनता हे सुद्धा पितृदोषाचं एक लक्षण मानलं जातं. संतती सौख्य नसणं किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणं, या सगळ्या गोष्टींमागे पितृदोष असू शकतो. आता अर्थात या सगळ्या गोष्टींना इतरही काही कारणं असतात मान्य, पण त्याच कारणांपैकी एक पितृदोष हे सुद्धा कारण असू शकतं आणि त्यासाठी ते तपासून बघायला हवं. जर तुमच्याही आयुष्यात अशाच अडीअडचणी असतील तर त्यामागे पितृदोष तर नाही आहे ना याचा विचार व्हायला हवा. त्यासाठी तुमची जन्मपत्रिका सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करू शकते. तज्ज्ञ ज्योतिषांना तुम्ही दाखवलं तर जन्मपत्रिकेवरून सुद्धा पितृदोष आहे की नाही हे सांगता येतं. पण हे सगळं जरी मान्य असलं तरी पितृदोष होतो कसा हा प्रश्न तर अनुत्तरितच आहे आणि त्यावर उपाय काय? आता त्या प्रश्नांकडे वळूया की पितृदोष होण्याची कारणं नक्की कोणकोणती असतात. पितृदोष होण्याच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आई वडिलांचे म्हातारपणी हाल केले गेले तर पितृदोष लागतो. त्यांच्या औषध पाण्याकडे न पाहता त्यांना मृत्यूसमयी पीडा दिल्यास किंवा वडिलोपार्जित संपत्तीत खोटेपणा केला तर पितृदोष लागतोच. आपल्या भावंडांचा वाटा छलकपट करून त्यांना दिला नाही, आपणच बळकावला तर पितृदोष तर तुम्हाला लागणारच. तर काय वाटतं तुम्हाला, सुखाने जगाल तुम्ही? अहो पितृदोष तर लागणारच.
आई वडिलांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलेल्या त्यांच्या इच्छांचं पालन न करणं, अशा गोष्टींनी सुद्धा हातून पातक घडतं. आपल्या भावंडांचा, कुटुंबियांचा आपण केसाने गळा कापला, त्यांना वडिलोपार्जित इस्टेटीपासनं वंचित ठेवलं तर त्यांचे शिव्याशाप आणि पितृदोष लागतोच. आणि पितृदोष हा फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मुलांना आणि पुढील पिढ्यांनाही लागतो. फक्त इतकंच नाही बरं का, पितृदोषाची अनेक कारणं असू शकतात. जसं कुटुंबात एखादी व्यक्ती अपघाती गेली असेल आणि ती गेल्यानंतर तिचे अंतिम संस्कार म्हणा किंवा श्राद्ध, पक्ष, इतर विधी जे आहेत नंतरचे ते व्यवस्थित झालेले नसतील तरीसुद्धा पितृदोष लागतो. महाभारत आणि गरुड पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे पूर्वजांकडून जरी एखादं अधार्मिक कृत्य, पापकृत्य झालं असेल तर त्याचे परिणाम पुढच्या पिढ्यांना या पितृदोषाच्या रूपात भोगावे लागतात. अकाली मृत्यू झालेल्यांचे नंतरचे विधी व्यवस्थित न पार पडल्यास पितृदोष लागतो. अकाली मृत्यू युद्धात असेल, अपघातात असेल, आत्महत्येने असेल, अशा कुठल्याही कारणाने जर अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीचे नंतरचे श्राद्ध, पक्ष हे विधी व्यवस्थित पार पडणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर पुढच्या पिढ्यांना पितृदोष लागतो असं शास्त्रात सांगण्यात आलंय. पितृदोष कशामुळे होतो हे कळलं, पण आता पितृदोष असेल तर त्यावर उपाय काय करायला सांगितला जातो? तर त्यावर उपाय म्हणजे गेलेल्या व्यक्तींचे त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्ध कर्म करणे हे अत्यंत गरजेचं आहे. पण ज्यांना यातील काहीच जमत नसेल त्यांनी कमीत कमी दानधर्म तरी त्यांच्या तिथीला करावा. आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करावी, दत्तगुरूंचा जप करावा. व्यक्तीच्या मृत्यूपश्चात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे 13 दिवसांचा दुखवटा किंवा सूतक आपण पाळतो, तसंच 10वे 13वे असे विधी केले जातात. प्रत्येक समाजात, प्रत्येक कुटुंबात या दुखवटा पाळण्याच्या किंवा या विधी करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, पण विधी केले जातात आणि ते होणं आवश्यक असतं. मृत आत्म्यांना सद्गती मिळावी, त्यांचा पुढचा प्रवास सुकर व्हावा यासाठी या गोष्टी प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करायला हव्या. आणि हे सगळं जरी असलं तरी एक गोष्ट लक्षात घ्या, हाडामासाच्या माणसांची ते हयात असतानाच सेवा केली तर निश्चितच त्याचं चांगलंच फळ मिळतं. त्यामुळे आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूनंतरचे विधी तर आवश्यक कराच, पण त्याचबरोबर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत देखील त्यांची सेवा आपल्या हातून घडायला हवी. ज्या घरात ज्येष्ठांचा आदर, सन्मान, सेवा केली जाते त्याच घरातल्या पुढच्या पिढ्यासुद्धा तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवतात आणि त्या कुटुंबाला आदर्श कुटुंब म्हटलं जातं. माणसाला उगाचच असं वाटत असतं की मला कुणाची गरज नाही, माझा मी स्वयंपूर्ण आहे. पण लक्षात घ्या, कोणताही माणूस स्वयंपूर्ण नाही. आपल्याला या जगात आणणारं कोणीतरी आहे, आपल्याला लहानाचं मोठं करणारं कोणीतरी आहे, आपल्याला शिकवणारं कोणीतरी आहे. आणि म्हणूनच आपण आज जे काही आहोत ते कुणाचं आणि कुणाचं त्यामागे देणं लागतोय हे लक्षात ठेवायला हवं. मग ते पितरांचं देणं असो किंवा आपल्या जिवंत असलेल्या आईवडिलांचं देणं असो.
किंवा आपल्या गुरुजनांचं देणं असो, नातेवाईकांचं, समाजाचं, ते देणं देण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.